पहिले म्हणजे ऍक्च्युली पूर्ण चिखलांची दलदल होती या बाजारदरामध्ये, म्हणजे ग्राहकांच्या याचा विषयच नाही, पण व्यापारी सुद्धा बसू शकत नव्हते. पण आता लहामटे साहेब आल्यापासून त्यांनी गावाचा भरपूर विकास केला. 2.5 वर्षात म्हणजे 40 वर्षात जे झालं नाही ते 2.5 वर्षात त्यांनी करून दाखवलं.
पहिल्यापेक्षा चांगला बाजार झालेला आहे, काम झालेले आहे आणि समजा किरण लहामटे साहेबांच्या वतीनं हे समजा सुधारणा झालेली आहे आणि त्या चांगल्या प्रकारे ते तालुक्याचं काम पाहतात.
पहिले कसं, पहिले जा थोडं गाळामध्ये गैरसोय व्हायची, माणसाला चालायला अडचण यायची आणि आज मितीला अशी काय अवस्था आहे का माणसाला म्हणजे पायाला गाळ सुद्धा लागत नाही अशा पद्धतीचं मार्केट बनलेलं आहे. मार्केटची क्वालिटी ही एक नंबरची बनलेली आहे, त्यामुळे ना मार्केट हे सगळ्यात अतिशय चांगलं बनलं आणि साहेबांनी जे बनवलं ना अतिशय खूप चांगलं बनवलेलं आहे. हे जे आज लहामटे साहेब जे आहेत त्यांनी ना याला पुढाकार घेऊन या मार्केटची खूप चांगली सुधारणा केलेली आहे आणि अतिशय चांगलं काम झालेलं आहे.